श्री स्वामी समर्थ. बारा फेब्रुवारीपासून या राशींच्या लोकांचे झटक्यात पालटणार नशीब. शनि बुध संयोगाने मिळणार बक्कळ पैसा आणि जबरदस्त यश. चला तर मग पाहूया अशा कोणत्या तीन राशी आहेत. ग्रहांचा राजा बुधाने अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी कुंभ राशीत प्रवेश केला आहे. तर शनी आधीच या राशीत विराजमान आहे. शनी बुधाच्या युतीने बारापैकी तीन राशींना भरपूर फायदे मिळणार आहेत. ग्रहांचा राजा बुध हा एका विशिष्ट कालावधीनंतर राशी बदलतो, ते ज्याचा परिणाम प्रत्येक राशींच्या लोकांच्या जीवनावर होत असतो. बुध ग्रहाला एकाग्रता, क्षमता, शिक्षण, व्यवसाय, वादविवाद इत्यादीचा कारक मानले जाते. अशा परिस्थितीत बुध ग्रहाच्या राशीतील बदलामुळे बारा राशींच्या लोकांच्या जीवनावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या परिणाम होत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुधाने अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी कुंभ राशीत प्रवेश केला आहे. तसेच शनी देखील या राशीत स्थित आहे, ज्यामुळे दोन्ही ग्रहांची युती झाली आहे. शनी आणि बुध यांच्या युतीमुळे काही राशींच्या लोकांना व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्रात खूप फायदे मिळणार आहेत. पण नेमक्या कोणत्या राशींना मोठे फायदे मिळू शकतात ते जाणून घेऊया. एक, मिथुन रास. बुध आणि शनीची युती मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या राशींच्या लोकांच्या सुखसोयीमध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. कामानिमित्त तुम्हाला लांबचा किंवा परदेशात प्रवास करावा लागू शकतो, पण यातून तुम्हाला खूप फायदेही मिळू शकतात. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. नशिबाच्या जोरावर तुम्हाला मोठा तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. आर्थिक लाभाच्याही सर्व शक्यता आहेत. त्यासह तुम्ही संपत्ती जमा करण्यातही यशस्वी होऊ शकता. प्रेमी जीवनात जीवनामध्ये सुखाचे क्षण येतील. दुसरी रास आहे सिंह रास. शनी बुध युती सिंह राशींसाठी फलदायी ठरू शकते. सिंह राशींच्या लोकांच्या जीवनावरही अनुकूल परिणाम होऊ शकतो. तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमच्या कामाचे कौतुकही होऊ शकते. सिंह राशींच्या लोकांना आता त्यांच्या काम आणि मेहनतीचे फल मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही अनेक शक्यता आहेत. तुमच्या जोडीदाराबरोबरचे तुमचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. तिसरी रास आहे तूळ.
बुध आणि शनीची युती तूळ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते. या काळात तूळ राशीच्या लोकांचा कल अध्यात्माकडे अधिक असेल. त्यासह तुम्ही अनेक धार्मिक यात्रा देखील करू शकता. तुमचा आत्मविश्वास वेगाने वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कामात खूप यश मिळवू शकता. व्यापार आणि शेअर बाजाराशी संबंधित व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीतही तुम्ही भाग्यवान ठरू शकता. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचा वेळ चांगला जाईल, तसेच आरोग्यही चांगले राहील. अशा प्रकारे आपण पाहिलं बारा फेब्रुवारीपासून या राशींच्या लोकांचे झटक्यात पालटणार नशीब. शनी संयोगाने मिळणार या तीन राशींना बक्कळ पैसा आणि जबरदस्त यश. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.